नमस्कार. काळ आणि काळाबरोबर आपल्या सभोवतालचा समाज हा सततच बदलत आलेला आहे. मात्र गेल्या काही वर्षात तांत्रिक प्रगतीमुळे या बदलाचा वेग हा झपाटून टाकणारा आहे आणि हा बदल आपल्या समाजाच्या जीवनाच्या सगळ्याच अंगांमध्ये झालेला आहे. विशेषतः विवाह, तरुण तरुणींचे संबंध याचा जर विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये या तांत्रिक प्रगतीने आमूलाग्र बदल घडवलेले आहेत. आता तांत्रिक प्रगतीमुळे जगाच्या दोन कोपऱ्यात बसलेले लोक विविध समाज माध्यमं, सोशल मीडिया आणि डेटिंग अॅप याच्याद्वारे एकमेकांशी संपर्क साधू शकतात. मात्र प्रश्न असा येतो की समजा डेटिंग ॲपवरनं दोन लोक एकत्र आले, त्यांच्यामध्ये शरीर संबंध निर्माण झाले आणि नंतर लग्न झालं नाही तर तो गुन्हा ठरतो का, किंवा ते शरीर संबंध हा बलात्कार ठरू शकतो का? असाच काहीसा प्रश्न दिल्ली उच्च न्यायालयासमोर एका जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान उपस्थित झाला होता. या प्रकरणाची थोडक्यात वस्तुस्थिती लक्षात घ्यायची तर दोघंही म्हणजे मुलगा आणि मुलगी हे डेटिंग ॲपवर भेटले. नंतर त्यांची दिल्लीमध्ये भेट झाली, ते एका हॉटेलात गेले. नंतर मुलीने मुलाला स्वतःच्या घरी नेलं, तिथे त्यांच्यामध्ये शरीर संबंध निर्माण झाले. नंतर मुलाच्या हॉटेलमध्ये परत एकदा त्यांच्यात शरीर संबंध निर्माण झाले. कालांतराने त्यांची पुन्हा एकदा भेट झाली, तेव्हाही त्यांच्यामध्ये शरीर संबंध निर्माण झाले, पण त्याच्यानंतर लग्न काही झालं नाही आणि यातून त्या मुलीने त्या मुलावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा तपास वगैरे सुरू आहे, तपास होत आलाय आणि दरम्यानच्या काळात मुलांनी जामिनाकरता केलेला अर्ज दिल्ली उच्च न्यायालयासमोर आला होता. तेव्हा दिल्ली उच्च न्यायालयाने या प्रकरणात काही सुंदर महत्त्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत. ती निरीक्षणं पुढील प्रमाणे. सगळ्यात पहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली उच्च न्यायालय असं म्हणालं की डेटिंग अॅप हे फक्त dating करता असतं, ते मॅट्रिमोनियल अॅप नाहीये. मॅट्रिमोनियल अॅप कसं फक्त विवाहाच्या उद्देशानेच ते वापरलं जातं, मात्र डेटिंग अॅप त्याच्यावरची ओळख किंवा त्याचा वापर हा मुख्यतः लग्नाकरता किंवा विवाहाकरता केला जात नाही. म्हणून डेटिंग अॅप आणि त्याच्यावरचा संवाद, संभाषण किंवा संपर्क याला लग्नाचं वचन मानता येणार नाही. शिवाय उच्च न्यायालयाने ती तक्रारदार मुलगी आणि त्यांच्या वकिलांना असं विचारलं की त्या दोघांमध्ये विविध म्हणजे व्हॉट्सॲप वगैरेद्वारे जे संभाषण झालेलं आहे त्यामध्ये कुठेही मुलाने मुलीला लग्नाचं वचन दिल्याचा उल्लेख आहे का, असेल तर आम्हाला दाखवा. असा कोणताही उल्लेख नाही हे त्या मुलगी आणि त्या मुलीचे म्हणजे तक्रारदार मुलीचे वकील यांनी मान्य केलं, कारण तसा कोणताही उल्लेख त्यांच्यामध्ये कधी झालाच नव्हता.
ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यावर दिल्ली उच्च न्यायालय म्हणालं की मुळात dating app हे पहिले म्हटल्याप्रमाणे मॅट्रिमोनियल ॲप नाही, त्याचा मुख्य उद्देश विवाह जुळवणी हा नाही. साहजिकच dating ॲपवरची ओळख, नंतर त्यांची प्रत्यक्ष भेट आणि नंतर त्यांच्यामध्ये झालेले संबंध हे सहमतीपूर्ण संबंध आहेत असंच मानायला लागेल. अर्थात हा जामीन अर्ज असल्यामुळे त्या प्रकरणाच्या गुणवत्तेवर जायची तशी गरज नाहीये. त्या सगळ्याचा रितसर आणि सखोल विचार सत्र न्यायालय करेल. मात्र सकृतदर्शनी असं दिसतंय की या दोघांमध्ये जे संबंध निर्माण झाले त्याला उभयतांची संमती होती आणि अशी निरीक्षणं नोंदवून दिल्ली उच्च न्यायालयाने त्या मुलाला जामीन मंजूर केला. आता जामीन मंजूर केला म्हणजे त्याची निर्दोष सुटका झाली असं नव्हे, पण आता किमान तो तुरुंगातून बाहेर येईल. नंतर सत्र न्यायालयामध्ये ती जी बलात्काराची केस आहे ती चालेल, त्याचा काही निकाल यायचा तो येईल. पण उच्च न्यायालयाने सकृतदर्शनी जे निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि जो निकाल दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण या निकालाने dating app आणि मॅट्रिमोनियल ॲप या दोन्हीमध्ये जो फरक आहे तो अधोरेखित झालेला आहे. म्हणजे हेच जर मॅट्रिमोनियल ॲपवर भेटून यांच्यामध्ये असेच प्रकार घडले असते तर एखाद वेळेस त्याला वेगळं वळण मिळालं असतं. म्हणून हल्ली ज्या सगळ्या तरुण तरुणी dating app वापरतायत, dating app वापरताना, त्या संदर्भात लोकांशी भेटताना, त्यांच्याशी संग करताना पुढच्या परिणामांची पूर्ण कल्पना या तरुण तरुणींना असली पाहिजे. आणि ती कल्पना असली आणि त्यांनी ती कल्पना असून सुद्धा जर काही केलं तर काही हरकत नाही. पण असे निकाल जेव्हा येतात तेव्हा काही वेळेला त्या मुलींना धक्का बसतो, कारण त्यांना मुळात कायद्याची सुरुवातीपासून माहिती नसते. म्हणून आपल्या तरुण तरुणी जे असतील, आपली मुलं असतील, नातेवाईक असतील, त्यांना या सगळ्या प्रकाराची, या संबंधित कायदेशीर तरतुदीची पुरेपूर माहिती होणं गरजेचं आहे, जेणेकरून ते सारासार विचार करून काळजीपूर्वकपणे ही जी माहिती आहे ती व्यवहारात अंमलात आणू शकतील आणि संभाव्य संकटं ही आपोआप टाळू शकतील. धन्यवाद.